होईल एवढं सहकार्य आपल्याला या कार्यक्रमासाठी करावं.
26. शरणा शरणा हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीची वाटा मज दावया सुभटा. सुराणी धीर स्वामी काजी तू सागर, काय भक्तीची वाटा मज दावया सुभटा. तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमरा, काय भक्तीची वाटा मज दावया सुभटा. प्रभु रामचंद्र भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चालले. श्रीराम म्हणता वाचे जग संसार करती साचे, दर्शन झाली त्या रामाचे. जन तैसे धनुष्यासी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. कारण ह्या मैंदवाडी शहरामध्ये बाळूमामाचं देवस्थान भागवत महाराजांनी मांडलं. बर, मांडल्याच्या नंतर ह्या ठिकाणी तीन योग एकत्रित आल्यानंतर हा पर्व काळ असा समजलं जातं. नामाचं सुद्धा ध्यान, देवाचं सुद्धा ध्यान आणि भक्त, देव भक्त तिघ मिळून एकत्रित आले पाहिजे. का त्रिवेणी संगम होतो. त्रिवेणी संगमात जर आपण आंघोळ केली तर पाप नष्ट. बरं, आजचा तो योग कसा आहे? सीता स्वयंवराचा योग आहे. ह्याच्यामध्ये काय होणार आहे? ज्ञानदान, धन दान आणि अन्नदान हे तीन योग एकत्रित येणार आहे. म्हणून महाराजांनी मगापासून सांगतात की बाबा आता लग्न होणार आहे, ज्याला आहेर करायचे असतील त्याने आहेर करावा. पण ज्याच्या अंतःकरणामध्ये जर भगवत भक्ती असेल त्याला सांगायची गरजच पडत नाही. तो ऑटोमॅटिक समजा लग्न झालंय आणि आहेर करावं लागते, हे प्रत्येकालाच माहिती असते लग्नामध्ये. पण आपल्या लग्नामधले आहेर वेगळे येतात, देवाच्या लग्नामधले आहेर वेगळे येतं. कारण आपल्या लग्नातले आहेर उष्णे येतं आणि देवाच्या लग्नातले आहेर उष्णे नाहीत असं आपण म्हणू कवा येणार या. पण देव जो देत असतो ते दिसत नसतं आणि मनुष्याने दिलेलं असतंय ते दिसत असतंय. म्हणून देवाला एक हाताने जर दिलं तर देव चतुर्भुज हाताने आपल्याला देतो, पण दिसत नाही. नारळाच्या पाण्यासारखं, नारळात पाणी बसतंय, फोडलं तर पाणी दिसतंय, पण ते गेलं कुठून मध्ये हे कोणालाच कळत नाही. तसं देवाला आपण आहेर जरी केला तर देव आपल्याला देणारच आहे. देव उदार आहे, पण कवा आपण दिलं का उदार आहे. दी घेशी तेव्हा देशी ऐसा मनशी उदार. काय केलं, आधी घेतो आणि नंतर देतो, नाही तर अजिबात देत नाही. माऊलीने सांगितलं हेच सांगावा किरीटी, तुम्हीच देखील आमुची देखील, आणि सुदामाच्या सोडी गाठी वयाला. काय कमी होतं त्याच्याकडे? सगळं भरपूर होत. पण सुदामाची 3 बोटातली चिमूटभर पोहे खाल्लं आणि काय दिलं? तांब्याची नगरी दिली सुदामपुरी. द्रौपदीचं भाजी पान घेतलं आणि दुर्वासासारखे महान ऋषीचे भोजन दिलं. म्हणून देव देतो, पण आपण दिल्या तर देतो, नाही तर उगाच काय देत नाही. माऊलीने सांगितलंय भक्तीची ज्ञान आले मज एक फुल द्यावे आणि ते देखोनी मी तुंबावे. म्हणजे जर फुल जरी दिलं तरी मी असणारा आनंद होतो आणि आनंदाच्या भरात तुम्हाला देण्यासाठी पात्र होतो. पण त्याच्यासाठी द्यावं लागतं. त्या ठिकाणी आपल्या सगळ्यापेक्षा वयोवृद्ध जे असणारा तांब्याच्या कतारीचे महाराज आलेले कानडीचे, अशा विद्वान मूर्ती पुढे आपल्यासारख्या पामर माणसाला बोलायचं मज पामरा काय थोडं कोण पायीची वाढ पायी बरी, अशी अवस्था आहे. आपला विषय लांबच चालला, आपला मूळ मुद्दे यायचंय. कारण धनुष्य असणार आहे, धनुष्य म्हणतोय जडत्व, ज्या ठिकाणी जड आहे ते नाशवंत आहे, आणि ज्याला जडत्वच नाही ती भक्ती आहे. बर, जडत्व म्हणलं की आता आपण त्याला उलट अर्थ करू. जडत्व म्हणलं की संसार, आणि संसार सोडला आणि तरच ही देवाका प्राप्ती होते. म्हणून ते संसार रूपी धनुष्य आहे तो काही सीना पुरता का व्हायला तो मोडावा लागतोय. आपण शनिवारला ह्या ठिकाणी आलो म्हणजे संसाराचा थोडा का व्हायला आपण मोड केली म्हणून ह्या ठिकाणी आलो आपण. तसं ते धनुष्य जड आहे पण संसारिक लोकाला, पण सात्विक लोकांमध्ये भक्तिभावामध्ये जो असेल त्या ठिकाणी असणारा देवाचा आणि भक्ताचा एकीकरण जर व्हायचं असेल तर संसार थोडा बाजूला करावा लागतो. तेव्हा तसं हे संसार रूपी जे धनुष्य आहे ते हलकं झाले. कशासाठी? या ठिकाणी देवाचा आणि भक्ताचा एकरूप होणार आहे, प्रकृती आणि पुरुष या दोघांचं लग्न होणार आहे आणि देव आणि लक्ष्मी ही एकत्रित होणार आहे. म्हणून हे संसार रूपी धनुष्याचा असणार त्या ठिकाणी जडत्व नाहीसे झालं आणि जडत्व नाहीसे झाल्यामुळं प्रभू रामचंद्राच्या नामस्मरणामुळं काय होतं म्हणजे की पतितातला पतित, पापातला पापी जर माणूस उद्धारत असेल तर ते धनुष्य सुद्धा महादेवाच्या हातातला असल्यामुळं त्याला सुद्धा ज्ञान होतं. अशा असणारा कथा भाग या ठिकाणी नाथ बाबा आपल्याला सांगतात.
धनुष्याचे ही मनोगत लागल्या श्रीरामाचा.